सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. प्रथम अन्नपूर्णा देवीला आपण वंदन करूयात आणि आपल्या किचनला सुरुवात करूयात. तर आज मी कोणती रेसिपी सांगणार आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. तर इथे गॅस दिसते तुम्हाला आणि गॅसवर हे दूध आहे. दूध आहे 1 लिटर. तर आज मी बनवणार आहे शेवयाची खीर. फार सोपी पद्धत आहे, माझी थोडीशी वेगळी पद्धत आहे. त्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की कशी खीर बनली आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर आपण बघूयात की आपल्याला काय काय साहित्य लागतं शेवयाची खीर बनवण्यासाठी, ते आपण बघूयात. तर करूयात, चला मग करूयात आपण सुरुवात. तर शेवयाच्या खिरीसाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूयात. काही काही ठिकाणी शेवया, ह्या शेवयाला काही काही ठिकाणी बोटवे असं पण म्हणतात. आमच्या इकडं तर मी तर ह्याला शेवयाच म्हणते. तर त्याचे साहित्य बघून घ्या. ह्याच्यामध्ये मी विलायची पावडर केलेली आहे आणि हे बदामाचे बारीक काप आहेत आणि हे काजूचे काप आहेत. अजून 2-3 आयटम माझ्याकडे उपलब्ध नाही आहेत, ते म्हणजे चारोळ्या आणि खिरीसाठी लागणारं, आणि दुसरं म्हणजे केसर, जे केसर असतं ना ते केसरच्या काड्या, ते माझ्याकडे उपलब्ध नाही आहेत. आणि अजून एक ॲड ह्याच्यामध्ये मला सांगावंसं वाटतं की दूध मसाला ह्याच्यामध्ये ॲड केलं तर अजून खीर छान बनते. तर आपण करूया सुरुवात. चला, इथे मी गॅस सुरू केलेला आहे स्टार्ट, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यावर मी अशी कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये मी काय, हे चांगलं तूप आहे ते मी ॲड करते ह्याच्यामध्ये. जेवढं आपण तूप ह्याच्यामध्ये घालतोय ना तेवढी खीर चविष्ट आणि खूप छान लागते. गॅस थोडासा मोठा आहे तर थोडासा बारीक केला तरी चालतो. तर आता हे शेवया आहेत ना, ह्या विकतच्या शेवया आहेत, मी घरी बनवलेल्या नाही आहेत, विकत पॉकेट मिळतं. आणि ह्याच्यामध्ये 2 प्रकार असतात शेवयामध्ये, प्लेन आणि एक तळलेलं टाईप असतं. म्हणजे तळलेलं जे असते ते थोडंसं तांबूस प्रकारचं असतं, पण त्याची खीर मला तर आवडत नाही आहे, त्याच्यामुळे मी हे प्लेनच वापरते. डीमार्ट मधून आणलेलं आहे हे प्लेन शेवयाचं. तर आता बघा तुम्ही, हे तूप आपलं गरम झालेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये ॲड करते हे शेवया.
1 लिटर हे दूध आहे, त्याप्रमाणे मी शेवया घेतल्या आहेत. एक वाटीच्या वरती आहेत किंवा थोडासा आपण अंदाजानं घेऊ शकतो. आणि आपल्याकडे हे शेवयाची खीर रेसिपी सांगण्याचा उद्देश हा आहे की आपल्याकडे एखाद्या वेळेस कोणी अर्जंट कोणी पाहुणे वगैरे आले तर आपल्याला दुसरे पदार्थ करायला फार अवघड जातं, खूप वेळ लागतो आणि हा झटपट होणारा शेवयाचा खिरीचा स्वीट पदार्थ लवकर होतो, त्यामुळे मला हा तर खूप योग्य वाटतो करायला. तर तुम्ही बघू शकता हे असं बारीक गॅसवर आपण शेवयाचं असं तुपामध्ये परतून घ्यायचं छानपैकी, असं तांबूस थोडंसं होऊ द्यायचं, कारण हे जर आपण असं ह्याच्यामध्ये ॲड केलं आता तर खूप कच्चं कच्चं लागतं. आणि हे दूध जे ठेवलं आहे ना त्याच्याखाली मी गॅस चालू करायचं विसरून गेलेले आहे. तर आपण गॅस चालू करूयात आणि बारीक गॅस करूयात, कारण हे दूध आटायला पाहिजे थोडंसं. खूप सोपी पद्धत आहे ही रेसिपीची आणि ही कोणीही करू शकतात अशीच रेसिपी आहे. आणि हे माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कशी बनलेली आहे. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जेवढा आपण तांबूस प्रकारचा आपण बनवतो तेवढी आपली खीर छान आणि चविष्ट बनते आणि खूप छान लागते. आपल्याला पाहुणे आले कोणी की झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि त्याला काय साहित्यही थोडंसं कमी प्रमाणच लागतं आणि कष्ट पण कमीच लागतात. तुम्ही बघू शकता हे मी कसं ह्याच्यावर असं हलवत आहे शेवया. जास्त पण करपू द्यायचे नाही, जास्त करपले तर मग कडू लागतं आणि ते चव आपली जाते, चव चांगली लागत नाही आहे. तर आता हे शेवया अशा झालेल्या आहेत माझ्या बनवून तांबूस आकाराच्या. हे झाल्यानंतर आपण इथे हे दूध ठेवलेलं आहे, त्या दुधामध्ये आपण हे ॲड करायचं हे शेवया. आणि हे सगळं मी हे बारीक करून घेतलेलं आहे ना ते पण हे सगळं तुपामध्ये एकदा थोडंसं परतून घ्यायचं नंतर. हे झाल्यानंतर हे सगळं आहे ना हे दुधामध्ये ॲड करायचं आपण. गॅस बारीक बंदच करून टाकायचा, करपत येते.
एका हातात मी मोबाईल धरलेला आहे आणि एका हातात मी असं हलवत आहे, त्याच्यामुळे थोडंसं करपत होतं ते, त्याच्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. नक्की तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसं बनलं आहे. हे ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर असं हलवत राहायचं, कारण गाठ्या होतात आणि ते गाठ्या झाल्यानंतर बरोबर खीर होणार नाही आहे. आपली शेवायची खीर आता बनवून झालेली आहे. गॅस मी थोडासा बारीकच ठेवलेला आहे ह्याच्यामध्ये. आणि ह्या खिरीमध्ये अजून एक मला सांगावंसं वाटतं की ह्या खिरीमध्ये मी जे बदाम आणि काजू टाकलेले आहेत ना, ते तेलावर असे परतून घेतलेले आहेत आणि मग थोडंसं मोठं मोठं करून खिरीमध्ये टाकलेले आहेत. तर बघा आपली खीर किती छान झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान दिसते आणि खायला तर ही छानच राहणार आहे. तर हे मी आता गॅस बंद करते आणि ह्याच्यामध्ये मी ह्या प्लेटमध्ये टाकून ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसते ही खीर. ह्याच्यामध्ये मी मघाशी सांगितल्याप्रमाणे केसरच्या जे काड्या असतात ना, त्या काड्यासुद्धा ॲड केल्या, दूध मसाला ॲड केला ह्याच्यामध्ये. अजून ड्रायफ्रूट्स तुम्हाला जर जे आवडते ते ड्रायफ्रूट्स जर तुम्ही ह्याच्यामध्ये केले तर खूप छान लागते आणि झटपट होणारा हा स्वीट पदार्थ आहे. तुम्ही आवर्जून करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि पूर्ण बघा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.